नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण थोडंसं हरभऱ्याविषयी बोलूया आणि आपण आलेलो आहोत आज माझ्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, <clears throat> आपण Jacky ninety two eighteen या हरभरा वाणाची लागवड आपल्या प्लॉटमध्ये केलेली आहे. जवळपास दोन ते अडीच चक्कर आपला हा हरभऱ्याचा प्लॉट आहे. हा कशा प्रकारे आलेला आहे हे आपण आता पाहूया. जवळपास मित्रांनो आता एक ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाचा हरभऱ्याचा प्लॉट झालेला आहे. गाठे याला लागलेले आहेत, कुठं कुठं अजूनही फुलं आहेत. थोडी जमीन भारी असल्याकारणानं थोडी वाढ जास्त झालेली आहे, पण या वाढीसोबत याला गाठेही आहेत की नाही, फक्त काय पाल्याचाच बाजार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. आणि Jacky ninety two eighteen हे वाण माझ्या जमिनीमध्ये, म्हणजे थोडी भारी जमीन आहे, या जमिनीमध्ये कशा प्रकारे आलेलं आहे हे तुम्हाला मी आता लाईव्ह दाखवणार आहे. याला मित्रांनो दोन पाणी आपण दिलेले आहे. सध्या आपण याला आता पाणी दिलेलं नाही आहे आणि द्यायचा विचार होता, मात्र सध्या आपण बऱ्याच प्रमाणात आणि अजूनही याला फुलं असल्याकारणाने आपण थोडं पाणी याला देण्याचा जो विचार होता हा मित्रांनो सध्या कुठंतरी टाळलेला आहे. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण तुम्हाला आता आपला ब्याण्णव अठरा जॅकी हा हरभऱ्याचा वाण सध्या ऐंशी दिवसांचा अवस्थेत कसा आलेला आहे हे तुम्हाला आता दाखवूया. मित्रांनो बघा, हा आहे आपला Jacky ninety two eighteen हरभऱ्याचा वाण. थोडंसं दाट यामध्ये झालेला आपल्याला दिसून येऊ शकतो. मित्रांनो बघा, ऐंशी दिवसांचा हा झालेला आहे. मात्र मी तुम्हाला सांगितलं की जमीन थोडी भारी भारी असल्याकारणाने अजूनही याला काही ठिकाणी फुलं हे दिसून येतात, काही ठिकाणी म्हटल्यापेक्षा बऱ्याच ठिकाणी दिसून येत आहेत. आणि बघा अशा प्रकारे हा हरभरा हा आलेला आहे. आणि मित्रांनो बघा, एकरी तीस किलो या हिशोबाने याची पेरणी केलेली आहे. मला वाटतं थोडीशी दाट पेरणी या हरभऱ्याची झाली आहे. बघा तसं तीस किलो काही जास्त नाही, मात्र आपल्या जमिनीवर अवलंबून असते. तुमची जमीन जर भारी असली तर थोडासा मित्रांनो जर पतलाही हरभरा असला, कमी असला तरी चालून जाते. बघा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि या हा जो मित्रांनो गाठा आहे, या गाठ्याची साईज तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अगदी बिग साईज ही आहे. आणि आता काही गाठे हे भरत आहेत. <clears throat> हा तुम्ही बघू शकता, एकच गाठा आहे याच्यात.
<coughs> पूर्णपणे भरलेला नाही आहे, तुम्ही मित्रांनो पाहू शकता. एवढी ही सध्या आता याची साईज आहे. मात्र जी गाठ्यांची साईज आहे ही मित्रांनो जी आहे जे बिग साईज आहे, तो गाठा मी आता खाऊन घेतला. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे जे टफोरे गाठे आहेत हे तुम्ही याला पाहू शकता. आणि बघा अशा प्रकारे हा आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणखीनही जो याचा फुलं याला आपल्याला दिसून येत आहे. बघा हे एक ही याची एक एक डांग आहे. या डांगीला एक दहा ते बारा, एका डांगीला दहा ते बारा गाठे आपल्याला दिसून येत आहेत. पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता गाठी कशा कशा प्रकारे आलेल्या आहेत. थोडा जर पतला असता तर आणखीन हे छान प्रकारे आला असता. हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, थोडंसं डुकरं जे रानटी डुक्कर आहेत हे याच्यामध्ये आले होते, त्यामुळे थोडंसं आता याच्यात हे झालेलं आहे. थोडंसं पा ज्या जंगली प्राण्यांचा वर पण मित्रांनो जे आहे ते लक्ष ठेवावं लागतं. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा जो आपला ब्याण्णव अठराचं जे वाण आहे जॅकीचं हे मित्रांनो आलेलं आहे. मित्रांनो तुम्ही हरभऱ्याची पेरणी केलेली आहे का? सध्या तुमच्या सध्या कोणत्या अवस्थेत तुमचं हरभरा पीक आहे, कोणत्या वाणाची लागवड केली आहे आणि याच्यापेक्षा तुमचा हरभरा कसा आहे, चांगला आहे का, हे तुम्ही आपल्याला नक्कीच कमेंट करून कळवा. बाकी तुम्हाला हे आपलं हरभरा पीक कसं वाटलं हे पण आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथम आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब मित्रांनो करून घ्या. धन्यवाद.